पाथर्डी तालुक्यातील दुलेचांदगाव येथील सच्चिदानंद बंडोबा माध्यमिक विद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पाथर्डी तालुक्यातील अधिकारी, पदाधिकारी, शाळेचे विश्वस्त, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर परिसरातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेची गुणवंत विद्यार्थिनी कुमारी आयशा नासिर सय्यद या विद्यार्थिनीने देशभक्तीवर आधारित सुंदर असे भाषण करून आपल्या वक्तृत्वाने उपस्थितांची मने जिंकली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी कुमारी आयशा हिचे भरभरून कौतुक केले.
कभी शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी कभी बदनाम नहीं होने देंगे. बची हो जो एक बूंद भी गम लहू की, तब तक भारत माता का आंचल नीलाम नहीं होने देंगे, तब तक भारत माता का आंचल नीलाम होने नीलाम नहीं होने देंगे. Independence Day, this day lead us towards our duty, and this day remind us if we are citizen of this country, then we also have some duties for our family, for our village, for our district, for our country, for our nation. We should, which we should never forget. This Independence Day, this fifteen August comes every year, which we are celebrating even today. But we need to remember that this independence we did not fight their lives. But for this, for the, from that, we need to remember that raise your spirits and walk on the path. Raise your spirits and walk on the path. You will reach your destination. Just